नमस्कार नांदेडकर, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे the ultimate Nandedkar. 26 ऑगस्टला वंदे भारत एक्सप्रेसचा इनॉग्रेशन झाला होता. त्यासाठी आपण स्पेशली मॅडमच्या घरी इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलेलो आहे, जे की सिनियर ALP आहेत. तर आता थोडक्यामध्ये आपण सरांचं मनोगत जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव हंसराज पाटील. मी मागच्या 5 वर्षापासून रेल्वेमध्ये कार्यरत आहे. तर आज आनंदाची गोष्ट आहे की आमच्या ज्या मिसेस आहेत तेजस्वी पाटील, तर त्यांना वंदे भारत चालवण्याचा मान मिळाला आहे.
सर कडून आपण जाणून घेतलेला आहे त्यांच्याबद्दल थोडक्यात मनोगत. आता आपण मॅडमचा इंटरव्ह्यू घेऊया आणि त्यांचा अनुभव जाणून घेऊया वंदे भारत एक्सप्रेस बद्दल. नांदेडकर, आता आपण भेटत आहोत वंदे भारत एक्सप्रेसच्या इनॉग्रेशनच्या दिवशी, ज्यांनी वंदे भारत एक्सप्रेस जे आहे नांदेड ते मनमाड पर्यंत ड्राईव्ह केलेली आहे. तर तेजस्वी हंकारे पाटील, जे की सिनियर ALP आहेत, मॅडमला आता आपण भेटत आहोत. आता आपण त्यांचं इंट्रोडक्शन जाणून घेऊया. मॅडम, तुमच्याबद्दल मनोगत सांगा.
नमस्ते, सगळ्या युट्यूब चॅनलला माझा नमस्ते. माझं नाव तेजस्वी हंकारे पाटील, सिनियर LP Nanded. मी मूळतः कोल्हापूरची आहे आणि 26 ऑगस्टला जे वंदे भारतचं इनॉग्रेशन झालं नांदेड ते CSMT, तर त्यासाठी मला सर्व अधिकाऱ्यांनी, रेल्वे अधिकाऱ्यांनी संधी दिली की मी ती इनॉग्रेशन ट्रेन चालवावी. तर माझ्यासोबत लोको पायलट होते एस गौतम आहे सर आणि मी सिनियर असिस्टंट लोको पायलट. तर आम्ही नांदेड ते मनमाडपर्यंत ही ट्रेन, इनॉग्रेशन ट्रेन घेऊन गेलो.
तर मॅडम, तुम्ही किती वर्षापासून सेवेमध्ये आहात RRBच्या?
मी 2020 ला रेल्वेमध्ये जॉईन झाले. आता मला 5 वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि मी RRB मुंबईमधून सिलेक्ट झाले होते स्पर्धा परीक्षा देऊन आणि मला नांदेडमध्ये पोस्टिंग दिलं होतं ALP म्हणून आणि नंतर 2 वर्षानंतर मी सिनियर ALP झाले प्रमोशन होऊन.
त्यांनी आता सिनियर ALP आहेत, प्रमोशन सिनियर ALP झालेले आहेत. आता प्रत्येक जणांनी या गोष्टीला ध्यान ठेवावं. माणसाने एकदा जिद्द ठेवलेली आहे मनामध्ये, कोणत्याही विद्यार्थ्याने जिद्द ठेवली, ती जिद्द पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एकदम कष्ट आणि मेहनत करावं लागेल, तेव्हाच तुम्ही या लेवलला पोहोचू शकता, हाय लेवलला. आणि या ठिकाणी पोहोचल्यावर तुमच्या जे आनंद आहे ते एकदम वरच्या लेवलला जातो. त्यामुळे तुम्ही जे पण प्रयत्न करत त्याच्यावर ठाम बनून राहा. तर मॅडमला आपण आता दुसरा प्रश्न विचारूया. मॅडम, वंदे भारत जे तुम्ही आता इनॉग्रेशनच्या दिवशी तुम्ही चालवली आहे, तर आता वंदे भारत चालवण्यासाठी तुम्हाला ट्रेनिंग वगैरे दिली असेल?
हो, रेल्वेमध्ये आम्हाला कोणतीही आम्ही गाडी चालवतो तर प्रत्येक इंजिनचं आम्हाला आधी ट्रेनिंग दिलं जातं. तर वंदे भारतसाठी आम्हाला 6 दिवस ट्रेनिंग दिलं होतं आणि 6 दिवस हँडलिंग. हँडलिंग म्हणजे त्या वंदे भारत जाऊन मध्ये कसे ऑपरेट होते ते बघायचं. आणि हे ट्रेनिंग आमचं विजयवाडा सेंटरमध्ये झालं होतं.
मॅडमची ट्रेनिंग वगैरे झाली होती वंदे भारतसाठी.
तर तुम्ही पाहताय, आता असंच व्हिडिओमध्ये बनवून राहा. मॅडमकडून अजून आपण जाणून घेऊया इन्फॉर्मेशन, कारण की वंदे भारत एक्सप्रेस नांदेडमध्ये सुरू झाली, इनॉग्रेशन झालेलं आहे, ते खूप मोठी गोष्ट आहे नांदेडकरांसाठी. त्यामुळे आता आपण मॅडमला पुढचा प्रश्न विचारूया. मॅडम, जे वंदे भारतची स्पेशालिटी आहे वंदे भारत एक्सप्रेसची, तर ते स्पेशालिटी काय आहे त्या पब्लिकला पण थोडं सांगा आणि आम्हाला पण सांगा.
तर वंदे भारत एक्सप्रेस मध्ये मेन तर पॅसेंजरसाठी खूप छान आहे. सिटिंग अरेंजमेंट खूप छान आहे आणि तुम्ही पाहिलंच असेल त्यामध्ये साईडला ग्लासेस आहेत, त्यामुळे पॅसेंजरना एकदम क्लिअर व्ह्यू दिसतो. जर दिवसा प्रवास असेल तर पूर्ण आपण नेचरशी कनेक्ट होऊ शकतो आणि आमच्यासाठी पण खूप साऱ्या फॅसिलिटी आहेत. आणि पूर्ण वंदे भारत ट्रेन आहे ती एसी आहे आणि पॅसेंजर जर इमर्जन्सी काही असेल तर इमर्जन्सी टॉक बटन पण आहे, तिथून ट्रेन मॅनेजरशी पॅसेंजर डायरेक्ट संपर्क साधू शकतात. आणि आमच्यासाठी म्हणलं तर आम्ही गार्ड म्हणजे जे आम्ही चालक आहे आणि लास्ट व्हेकल मध्ये गार्ड असतो, तर आम्ही डायरेक्ट गार्डशी कॉन्टॅक्ट करू शकतो आणि त्यांच्याशी बोलू शकतो. आणि ह्यामध्ये एक फॅसिलिटी आहे की डोर्सची पण, ते डोअर लॉक आणि अनलॉक म्हणजे गार्डकडे आहे, म्हणजे कोणत्या डायरेक्शनला ओपन होणार ते ऍज अ सिनियर LP मला सांगावं लागतं स्टेशन आल्यानंतर की आपण ह्या प्लॅटफॉर्मला ट्रेन घेतोय आणि तिथून पॅसेंजर उतरतील, म्हणजे राईट साईड किंवा लेफ्ट साईड, हे मला आधी सांगावं लागतं आणि त्यानुसार गार्ड त्या साईडला डोर ओपन करतात. आणि एक अशी हे आहे की म्हणजे बाकीच्या ट्रेनमध्ये बघतो आपण की पॅसेंजर ट्रेन चालू झाली तरी उतरतात चढतात, पण वंदे भारतमध्ये जोपर्यंत पूर्ण डोर लॉक होत नाही तोपर्यंत ती चालू होत नाही, त्यामुळं पडण्याचा किंवा ह्याचा काही जास्त संबंध येत नाही किंवा कोणाला इजा होऊ शकत नाही. म्हणजे सेफली वर्किंग आहे आणि आमच्यासाठी पण खूप छान आहे.
एकदम स्पेशल गाडी आहे आणि एकदम फीचर चांगले आहेत गाडीमध्ये, कम्फर्टेबली तुम्ही प्रवास करू शकता. नक्कीच तुम्ही लवकर प्रवास करा आणि गाडीमध्ये सेफ्टी पण आहे, सेफ्टी असणं खूप गरजेचं आहे. आणि मॅडम जसं सांगितलं, आता त्याप्रमाणे आपण मॅडमला विचारूया गाडीची स्पीड वगैरे किती आहे, सांगा मॅडम.
गाडीची स्पीड आता 100 ते 110 पर्यंत आहे. म्हणजे आमचं सेक्शनचं स्पीड वेगवेगळं असतं, काही ठिकाणी 100, काही ठिकाणी 110. तर 110 आणि 100 हे मॅक्झिमम स्पीड मध्ये वंदे भारत चालते.
तर ज्या गाडीनं तुम्ही याच्या आधी प्रवास करत गेले त्या गाडीला वेळ लागतो, पण वंदे भारत एक्सप्रेस जेव्हापासून आपल्या नांदेडमध्ये आलेली आहे प्रवास एकदम लवकर होतो आणि तुम्हाला ज्या ठिकाणी लवकर पोहोचायचं त्या ठिकाणी तुम्ही लवकर पोहोचता आणि सेफेस्ट प्रवास, एकदम आरामदायक प्रवास आहे. नक्कीच प्रवास करा. आता मॅडमचा अनुभव कसा राहिला त्याबद्दल, ती गाडी मॅडमला कशी वाटली त्याबद्दल जाणून घेऊया, सांगा मॅडम.
मला पहिल्यांदा तर मी फॅमिलीचा आभार मानते की माझ्या पतीने हंसराज पाटील, तेही सिनियर LP नांदेडमध्ये आहेत, कार्यरत आहेत. त्यांनी मला खूप सपोर्ट केला. माझे आई वडील आणि माझी छोटी मुलगी आहे 2.5 वर्षाची, तर त्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केला म्हणून मी हे काम करू शकले. आणि इतकं छान वाटत होतं की सगळे आश्चर्यचकित करत होते की लेडीज ड्रायव्हर आहेत. जसं मी दुसऱ्या पण जेव्हा ट्रेन वर्किंग करते तर असे म्हणजे पॅसेंजर आहेत ते बघायला येतात की अरे लेडीज loco Pilot आहेत किंवा लेडीज चालवत आहेत, तर खूप छान वाटतं. आणि एक म्हणजे आजकाल बघतोय आपण की लेडीज कोणत्याच क्षेत्रात मागे नाही आहेत. आणि जिथं मी काम करते तिथं मी सध्या एकटीच मुलगी आहे, सर्व जेंट्स सोबत मी काम करते. तर खूप छान वाटतं आणि असंच वाटतं की आपल्याकडून जर कोणी प्रेरणा घेत असेल तर ते त्याच्याहून उत्तम आनंद किंवा काहीच नाही की लेडीज कुठंच मागे नाहीत आणि लेडीज काहीही करू शकते. तर मी तर सगळ्यांना विनंती करते की मुली काहीही करू शकतात, तर मुलींना फक्त एक चान्स द्या. फक्त घर सांभाळणे किंवा मुलं सांभाळणे हेच त्यांचं काम नाहीये. त्यांना एक अपॉर्च्युनिटी भेटली तर ते काही करू शकतात आणि मला पण ती अपॉर्च्युनिटी भेटली. असंच कितीतरी मुलींना ते अपॉर्च्युनिटी भेटू दे. तर मी सगळ्यांनाच आव्हान करेल किंवा निवेदन करेल की सगळ्यांनीच मुलींना आपल्या अपॉर्च्युनिटी द्यावी, संधी द्यावी, जेणेकरून मुलीही सर्व क्षेत्रात पुढे जाऊ देत. आणि तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेताय त्याबद्दल पण तुमचे आभार आणि पूर्ण युट्यूब चॅनलला पण माझे म्हणजे जेही बघतायत त्यांना, प्रेक्षकांना पण माझे आभार की एवढं एक्सपिरियन्स मी जो अनुभवला ते तुमच्यापर्यंत मी जसंच्या तसं पोहोचवू शकले. Thank you.
मित्रांनो, कसं आहे ना, नांदेडचे पहिल्या महिला आहेत मॅडम ज्यांनी वंदे भारत एक्सप्रेस चालवली आहे आणि मॅडमनी बरोबर सांगितलेलं आहे, ते सगळ्यांना जाणीव असली पाहिजे. मुलींना किंवा मुलांना शिक्षण वगैरे घेऊ द्या, शिकवा त्यांना, चांगलं शिक्षण द्या. त्या ठिकाणी त्यांना जे स्वप्न पूर्ण करायचे ते करू द्या. कारण की मुलींना तेवढं फ्रीडम तुम्ही देत नाहीत, खूप जण देत नाहीये. तर मुलींना फ्रीडम द्या शिकण्यासाठी वगैरे, त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, because त्यांच्यात पण नॉलेज आहे, त्यांनी पण खूप काही करू शकतात. आणि आता तुम्ही मॅडमला उदाहरणार्थ तुम्ही पाहू शकता, सगळं जाणून घेतलेलं आहे. असं channel like, share and subscribe करा. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय Maharashtra.